नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. मार्केट आज जवळपास जर तुम्ही बघायचं म्हटलं तर तुम्हाला एक मोठी मुवमेंट बघायला मिळत असेल, पण खरं तर नाही. क्लिअर कट बघा, मार्केट जे आहे जर इथून ओपन होऊन जर म्हटलं तर जास्तीत जास्त शंभर पॉईंटमध्ये फिरलेलं आहे, म्हणजे जवळपास साईडवेज एक्सपायरी आपली झालेली आहे, ही लक्षात घ्या सर्वांनी. ठीक आहे, त्याचबरोबर सगळ्या लेवल्स काढून टाकूया. ऑल टाइम हाय नवीन मार्केटने बनवलेला आहे आणि नवीन ऑल टाइम हाय बनवण्यात मार्केट यशस्वी झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता पै-, वरची जर टॉपची कॅन्डल बघितला, ही कॅन्डल कशी झाली मित्रांनो? ही कॅन्डल झालेली आहे जवळपास आपण म्हणू शकतो काय एक, अ, डिसिजन मेकिंग कॅन्डल आपण म्हणू शकतो, हे लक्षात असू द्या. जवळपास काय छोटीशी बॉडी आणि मोठे विक्स हेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. सो ह्याच कॅन्डलचा हाय आणि ह्याच कॅन्डलचा लो सर्वात महत्वाचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे जवळपास काय की जर या कॅन्डलचा हाय तुटला तर आपण काय म्हणू शकतो की तेजी जी आहे हे कंटिन्यू होईल, परंतु लो तुटला तर परत एकदा मार्केट जे आहे एक चोवीस हजार आठशे पर्यंत मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. पण माझं असं मत आहे जर मार्केट तीन दिवस एका रेंजमध्ये राहून थोडाफार होल्ड करून मग पंचवीस हजारची लेवल तोडून वर जात असेल, नवीन एक हाय बनवत असेल, तर मार्केट जे आहे तुम्हाला जवळपास म्हणतो थोडाफार लगेच खाली येणार नाही, थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करू शकतो. कोणती? पंचवीस हजारच्या लेवलच्या वरती, हे लक्षात असू द्या. ओके, एवढं तरी आपली गोष्ट आता क्लिअर झाली. त्यानंतर इथून खाली येताना अजून काही लेवल्स काढूयात का? ठीक आहे, आपण एक टूलच वापरूया मॅथमॅटिकल, आपण म्हणू शकतो थोडक्यात फिब रिट्रेसमेंट नावाचं. ठीक आहे, लो टू हाय एक लेवल आपण काढूया. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं असेल की इथून जर मार्केट खाली यायचं असेल तर किती येईल बघा, इथून खाली यायचं असेल तर रेंजेस आपली असणार आहे ती म्हणजे सर्वात मोठा सपोर्ट चोवीस हजार आठशे पन्नासचा, हे लक्षात घ्या. ही लेवल सगळी आपण काढून टाकूया. थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता पंधरा मिनिटावरती आल्यानंतर क्लिअर कट बघा, मार्केट जे आहे आता करंटमध्ये या रेंजमध्ये आहे, त्यामुळे ही एक लेवल आपण एक ऍड करून घेऊया. त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक रेंज ऍड करूया, त्याच्यानंतर खाली येताना ही एक लेवल ऍड करूया. ह्या दोन लेवल ज्या आहेत त्या खालच्या दिशेने ऍड करूया. ओके, अ, वरच्या लेवलला ही काढूया का? अ, पंचवीस हजारच्या वरती पंचवीस हजार काही गरज नाही माझ्या मते. अ, त्याच्यानंतर ही एक लेवल जी आहे पंचवीस शंभरची ऍड करूया, त्याच्यावरती पंचवीस हजार एकशे पन्नास ते त्याच्यावरती एक पंचवीस दोनशेची रेंज ही ऍड करूया. ट्रेंड लाईन जी आहे ही कशी असणार आहे? ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्हच असणार आहे, ती म्हणजे अशी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता सर्वात महत्वाचा विषय म्हणजे की तुम्ही म्हणाला असाल की सर मार्केटमध्ये ट्रेड करताना की आता जसं मी मगाशी म्हटलं की आज साईडवेज मार्केट होतं, हे थोडंफार ट्रेंडिंग बघायला मिळालं होतं, हे लक्षात घ्या. पण आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती बघतोय, लक्षात घ्या आजचा जर तुम्ही ऑप्शन बाय करत असाल तर मार्केट खूप वेळा इथेच थांबलं होतं. बघा ब्रेक ब्रेकडाऊन झाल्यानंतर तरी किती मार्केट बघा ह्याच रेंजमध्ये खूप वेळ टिकलं, हे लक्षात. जवळपास काय एक एक कॅन्डल म्हणजे जवळपास एक स्लोली स्लोली खाली येत होती, हळूहळू खाली येत होती. आणि त्याच्यामुळे काय होत होतं, एक तर त्या टाइम व्हॅल्यूचा विषय आहे आणि त्यात आजची एक्सपायरी जर तुम्ही ऑप्शन घेतला असाल तर डेफिनेटली त्याच्यामध्ये तुम्हाला लॉसच थोडाफार काय असेल ना, प्रॉफिट जरी बघायला मिळत असेल तर पर आपण म्हणू शकतो लॉट पाचशे किंवा जवळपास त्याच्यापेक्षा खाली तीनशे दोनशेचा घेतला असाल, हे लक्षात घेऊन, अ, असू द्या. परंतु जर पूर्ण लॉट घेतला असेल तर कमी पैशामध्ये जर ऑप्शन भेटतात आपल्याला आता, तर तुम्ही काय केलं असाल माझ्या मते जास्त तुम्ही, अ, आपण म्हणू शकतो एक, अ, लॉट्स मारून तुम्ही जवळपास एक जास्त थोडाफार ट्रेड खेचण्याचा प्रयत्न केला असता, पण त्याच्यामध्ये काही अर्थ माझ्या मते वाटत नाही. कारण जास्त लॉट जरी घेतलात, जरी कमी किमतीत भेटले तरी सुद्धा जर पुलबॅक आपल्याला जर हे बघा, हे पुलबॅक किती मोठे होते, हे पुलबॅक किती मोठे होते, पुलबॅक किती मोठे होते, त्याच्यामध्ये तुम्हाला मायनस इंच आहे जवळपास जेव्हा मायनस होतात, मायनस मध्ये दिसायला लागतं तेव्हा जास्त लॉट असल्यावर तिथे मायनस जास्त होतात. आणि जर एक्सपायरी डेचाच आहे, मार्केट पटकन खाली जात नाही, आपल्या व्ह्यू प्रमाणे चालत नाही पटापट, ऑप्शन्स मध्ये प्रॉफिट येत नाही पटापट, जरा तरी थोडाफार मोठा पुलबॅक आला तर मायनस मध्ये अति जातं, हे लक्षात. आणि तिथे जवळपास आपलं अकाउंट ड्रॉडाऊन होण्याची शक्यता असते, पूर्ण संपण्याची शक्यता असते. सो काय करायचं पुढच्या आठवड्याचा अशा वेळी तुम्ही ऑप्शन घेऊ शकता, किंवा सर्वात महत्वाचं म्हणजे ऑप्शनचे काही सेटअप्स बनवा, लेवल्स काही सेल करा आणि मग तिथे प्रीमियम्स खाण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्यामध्ये तुम्हाला थोडक्यात समजा असेल मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे, मार्केट परत एकदा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे. इथे सुद्धा त्यांनी फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट घेऊनच मार्केट बाउन्स झालेला आहे. आता सुद्धा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपासच सपोर्ट घेऊन इथे बाउन्स झाले, बाउन्स झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, एक आपली जी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनचा बरोबर सपोर्ट घेऊन, आधार घेऊन मार्केट वरती दिशाने चाललंय. परंतु जर लेवल तुटली तर डेफिनेटली सेल करू शकतो. चोवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली टिकला मार्केट तर डेफिनेटली सेल करू शकतो. परत मार्केट चोवीस नऊशे ते चोवीस आठशे सत्तर, आठशे ऐंशी ते चोवीस आठशे पन्नास पर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केट जर गॅप अप ओपन झाला तर लक्षात घ्या, ओपनिंग जी आहे सर्वात महत्वाची आहे, क्लोजिंग आपल्याला थोडंफार पंचवीस हजारच्या आसपासच बघायला मिळालेली आहे, हे लक्षात घ्या. हीच लेवल महत्वाची. जर पंचवीस हजारच्या वरती होल्ड करायचं असेल मार्केटला तर डेफिनेटली मी सांगतो मार्केट गॅप अप वरती ओपन होणं गरजेचं आहे. गॅप अप ओपन झाल्यानंतर सुरुवातीची चांगलीच कॅन्डल, पहिली कॅन्डल ग्रीन झाली, त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डलने तोडत असेल तर बिंदास तिथे बाय करण्याचा आपल्याला तिथे ऑपॉर्च्युनिटी भेटते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, बाय करू शकता वरच्या दिशेने. ठीक आहे, आणि जर टिकलं तर लक्षात घ्या हाय तुटल्यावरती बाय करा किंवा पंचवीस हजार साठच्या वरती बाय करू शकता, किंवा हाय जो आहे पंचवीस हजार अठ्याहत्तर या लेवलच्या वरती कुठेतरी मार्केट टिकत असेल तर डेफिनेटली त्याच्यावरती तुम्ही बाय करून वरच्या दिशेने एक मोमेंटम एक, एक एक्सपेक्ट करू शकता. जास्त नाही, पन्नास साठ पॉईंटच तुम्ही घ्या वरच्या दिशेने, प्रॉफिट बुक करा आणि त्याच्यानंतर परत प्राइस ॲक्शननुसार ट्रेड करा. कारण कसं ऑल टाइम हायच्या आसपास कधी प्रॉफिट बुकिंग येईल सांगू शकत नाही, थोडाफार कधी मार्केट खाली येईल सांगू शकत नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला एंटर करणं गरजेचं आहे किंवा व्यवस्थितरित्या प्रॉफिट बुक करणं तेवढंच गरजेचं आहे. इथून थेट जा बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी आपली जागा सोडतच नाहीये, लक्षात घ्या मित्रांनो. मी बऱ्याचपैकी म्हणतो आज निफ्टी बँकचा जर विचार म्हटलात ना, बँक निफ्टी आज सुद्धा किती पॉईंट चालली आहे, आज तीनशे तीनशेच पॉईंट वर खाली चालली आहे, लक्षात असू द्या. पण तरी सुद्धा या मोठ्या मोठ्या कॅन्डल्स होत्या, जर तुम्ही केला असाल बाय तर डेफिनेटली प्रॉफिट झाला असेल. पण अशा ठिकाणी ऑप्शन बाय करून प्रॉफिट फारसं कमी होतं. इथे तुम्हाला थोडाफार वोलाटाईल होतं, त्यामुळे इथे प्रॉफिट तुम्हाला तो व्यवस्थित बघायला मिळाला असेल. परंतु हे जे आहेत हे जे आहेत काल आणि आज इथे प्रॉफिट आपल्याला सहसा कमी भेटतं हे लक्षात असू द्या. त्यामुळे ऑप्शन बाय इथे करणं सहसा टाळा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता त्याचबरोबर इथे ब्रेकआउटची गरज आहे. आता बँक निफ्टीचा विचार केला, लक्षात घ्या निफ्टी तेजीकडे चाललाय, बँक निफ्टी थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करते. ऑल टाइम हाय पर्यंत जर बँक निफ्टीला जायचं असेल तर बँक निफ्टीला काय करणं गरजेचं आहे, एक तर ब्रेकआउट देऊन एक तेजीला जाणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. किंवा जर लो तुटला तर मंदीकडे जाणं गरजेचं आहे. थोडक्यात काय कर, खाली खेचण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु आता बाईंगची एक्सपेक्टेशन आपण निफ्टी बँक कडून चांगली व्यवस्थित ठेवू शकतो. त्याचबरोबर साईडवेज असण्याचा दुसरा सबूत काय, दुसरा सबूत आपला फिफ्टी एम ए जो कसा आहे एका रेंजमध्ये चाललाय आणि मधून मधून चाललाय. त्यामुळे एवढं समजतं की हा जो पॅच आहे पुराच, हा पुरा पॅच जो आहे हा साईडवेज मार्केटचा आहे, हे लक्षात असू. त्यामुळे इथे ट्रेड करताना जरा व्यवस्थित व्यवस्थितरित्या ट्रेड केला पाहिजे, हे लक्षात घ्या. आजच्या स्कॅनरचा हाय घेऊया का नको, हीच लेवल आहे मोठी रिजेक्शन पहिली घेऊया आणि त्याच्यावरची रिजेक्शन मोठी लेवल आहे ती म्हणजे एक बावन्न हजार तीनशे चाळीसच्या आसपासची रेंज पकडूया. ठीक आहे, आता मध्यांपर्यंत मी अशी एक ट्रेंड लाईन काढली होती काल आपण बघितलं, त्या ट्रेंड लाईनचाच ब्रेकआउट होता, म्हटलं तर रिटेस्ट करून जाईल की काय पॅटर्न बघायला मिळेल, तसं काय आपल्याला बघायला मिळालं नाही. मार्केट ह्याच रेंजच्या आसपास इथे क्लोज झालेलं आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, सो आता आपण काय करू शकतो, सर्वात आधी जर काढायचं असेल तो आपला पर सर्वात महत्वाचा सपोर्ट जो आहे एकावन्न हजार चारशे एकावन्न हजार दोनशे ही जी रेंज आहे, जवळपास एकावन्न दोनशे म्हणू शकत नाही, इथे थोडक्यात टिकण्याचा प्रयत्न केला होता एकावन्न चारशेच्या खाली पण टिकला नाही. एकावन्न चारशे एकावन्न पाचशेचीच लेवल आहे ती एक मोठा सपोर्ट रेंज, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता आदल्यामधल्या जर लेवल्स काढायच्या असतील, लक्षात घ्या ही एक रेंज आपल्याला व्यवस्थित बघायला मिळते, त्यावरती ही एक रेंज व्यवस्थित बघायला मिळते. त्याच्यानंतर मार्केट जर याच्यावरती होल्ड करत असेल तर ही एक लेवल आपल्याला व्यवस्थित क्लीन क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात घ्या. याच्यावरची रेंज आपण ही काढू शकतो का, एक पावन शंभरच्या वरती बावन्न दोनशेची आपण काढू शकतो. माझ्या मते काय गरज वाटत नाहीये. जर तुम्ही डेली टाइम फ्रेम वरती गेला तर तुम्हाला अजून काही गोष्टी एकदम क्लिअर होतील. मी काय नक्की सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या वीक्स बघा डेली टाइम फ्रेम वरती, या वीक्स काय सांगण्याचा प्रयत्न करतात, या वीक्स आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात काय, एक वर्ड तो म्हणजे काय, रिजेक्शन. काय रिजेक्शन, हे लक्षात घ्या. वरतून रिजेक्ट झालंय सगळं. ठीक आहे, म्हणजे जवळपास काय वरतून अक्षरशः बायर्सनी प्रयत्न किती केलाय बघा, एक दोन तीन चार, चार दिवस सलग पाठोपाठ मार्केट वरती खेचण्याचा प्रयत्न करतात बायर्स. लक्षात घ्या, उद्या जर झालं तर ठीक, कारण आजची कॅन्डल निगेटिव्ह क्लोज झालेली आहे. जर या लेवलच्या खाली टिकला तर डेफिनेटली हे थोडंफार जरी आपल्याला जे बघायला मिळतंय पॉझिटिव्ह ते निगेटिव्ह मध्ये बघायला मिळेल. मार्केट परत एकदा फॉल करताना आपल्याला बघायला मिळू शकतं. एक ह्या काही लेवल्स आहेत या टेस्ट करताना आपल्याला मार्केट बघायला मिळू शकतं, किंवा फिफ्टी एम एच्या आसपास एकावन्न हजारच्या आसपास मार्केट जे आहे हे टेस्ट करताना आपल्याला निफ्टी बँक जे आहे हे बघायला मिळू शकतं. हे सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे जर मार्केट आता होल्ड करणं गरजेचं आहे वरच्या दिशेने, त्यामुळे आपल्याला तशी तेजी सुद्धा एक्सपेक्ट आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ओपनिंग सर्वात महत्वाची आहे. ट्रेंड लाईन कशी असणार आहे, ट्रेंड लाईन आता करंटमध्ये जर दोन दिवस दिवसाचा जर विचार करत असाल तर आपली ही निगेटिव्हच असणार आहे. ठीक आहे, कालचा म्हटला तर साईडवेज होता, आजचा टोटल ह्याच रेटच्या आसपास असणार आहे. किंवा थोडाफार जर एक वाढवली तर आपल्याला एक अशी बघायला मिळते करंटमध्ये ट्रेंड लाईन, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर खालच्या दिशेने सुद्धा खालून सुद्धा ट्रेंड लाईन बघायला मिळते, ती म्हणजे अशी. आता एक पॅटर्न बनतोय, कोणता पॅटर्न बनतोय त्याचा तर तुम्ही मला कशावरती, व्हॉट्सअप सॉरी व्हॉट्सअपवरती नाही टाकू शकत, परंतु कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही मला सांगू शकता. लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. ठीक आहे. सो आता मार्केट जे एक बरोबर दोन्ही बाजूनी म्हणजे म्हणतात काय, इथून सुद्धा प्रेशर आहे, इथून सुद्धा प्रेशर आहे आणि मार्केट दोन्ही बाजूनी प्रेशरने आता एक मेन छोट्या नॅरो लेन मध्ये आलेलं आहे, हे लक्षात घ्या. सो आता एक ब्रेकआउट किंवा खाली वरच्या दिशेने किंवा खालच्या दिशेने ब्रेकआउट आपल्याला एक्सपेक्ट आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. आता ब्रेकआउट वरच्या दिशेने असेल तर बाईंग रेंज कोणती असणार आहे लक्षात घ्या. सर्वात महत्वाचं म्हणजे साईडवेज रेंज आपली असणार आहे एकावन्न हजार सहाशे अठ्ठावन्न ते खालच्या दिशेने एकावन्न हजार चारशे, हे लक्षात घ्या. हा आठ नाही, हा पाच. ठीक आहे, एकावन्न चारशे ते एकावन्न सहाशे अठ्ठावन्न, हे एकावन्न सातशेचे लेवल पकडूया. ठीक आहे. आता ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर आपण म्हणणार साईडवेज आहे, मग ब्रेकआउट एक्सपेक्ट आहे. ब्रेकआउट कुठे करायचं आहे, लगेच बाय करायचं आहे का? अजिबात नाही, लगेच बाय करू नका. वरती जाण्याचा प्रयत्न करेल, परत मार्केट खाली आलं थोडक्यात ह्या लेवलच्या आसपास, मग तिथे तुम्हाला एस एल तुम्हाला हिट करावे लागतील, हे लक्षात असू द्या. परंतु सेफ ट्रेड करायचं असेल तर एकावन्न आठशेच्या वरती पहिली बाईंग आहे. म्हणजे जर तेजी आली तर ह्या रेंजच्या वरती होल्ड करू नका. जर टिकून जर जात असेल तर आत्ता मग बरं जवळपास आपण म्हणू शकतो ह्या ब्रेकआउट नंतर सेलिंग नंतर परत एकदा रिजेक्शन, दोनदा रिजेक्शन घेतली, आता तिसऱ्यांदा जर हा ब्रेकआउट असेल जात असेल तर डेफिनेटली आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. मग एक चांगल्या लेवलला आपल्याला वरच्या दिशेने निफ्टी बँक तेजीत बघायला मिळू शकते उद्या, हे लक्षात घ्या सर्वांनी. म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो एक्सपायरी सुद्धा साईडवेज झाली आणि ही सुद्धा बिअरिश टू साईडवेज टाईपच मार्केट आहे. दोनशे तीनशे पॉईंट मध्ये फिरलेली बँक निफ्टी, कारण बँक निफ्टी जनरली जर व्होलाटाईल असेल तर इथे बघा किती फिरली आहे, इथे बघा किती फिरली, हे आपल्याला व्यवस्थित समजतं, हे लक्षात असू द्या. सो आपण काय करू शकतो, लो तुटला तर बिंदास सेल करा. हे खालचे टार्गेट्स आहेत हे आपल्याला बघायला मिळू शकतात, ते काढून ठेवूयात का? काढायचं असेल तर लगेच सरळ सांगायचं आहे तर हे बघा ही एक लेवल आपण एक ऍड करून ठेवूया. ठीक आहे, याच्या खालच्या ठिकाणी होल्ड करत असेल तर ही एक लेवल आपली असणारच आहे. त्याच्या खालच्या ठिकाणी काढायची असेल तर डेफिनेटली ही एक लेवल असणार आहे आपली, हे लक्षात असू दे. थोडाफार कोणती एकावन्न हजारच्या आसपासची रेंज असणार आहे, ही लक्षात थोडाफार आपण खाली ही एक लेवल ऍड करून ठेवू. अशा ज्या लेवल्स आहेत हे ऍड करून ठेवूया. ठीक आहे, माझ्या मते समजलंय का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? समजलं असेल तर लाईक खूप कमी लोक करतात, सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा आपले चॅनल. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, ते डेफिनेटली वाढले पाहिजेत असं मला वाटतं आणि तुम्हाला पण वाटत असेल तर शेअर करा, लाईक जास्तीत जास्त करा. प्रश्न काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. अनालिसिस स्टॉकची आपण घेऊयातच. ठीक आहे, डिक्सॉन काल काय म्हटलं होतं, हा स्टॉक मी घेतला होता काल, काल म्हटलं होतं टिकलं तर सेल करा, म्हटलं होतं की नाही, बोललो होतो आणि मार्केट टिकलेला आहे या लेवलच्या खाली, हे लक्षात असू द्या. आणि आज सेल केला असेल तर मजबूत मजबूत प्रॉफिट होता याच्यामध्ये, चारशे पॉईंट खाली होता शेअर. सो उद्या जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर अकरा हजार सहाशेच्या खाली सेल करून हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, कंटिन्युटी जर होत असेल सेलिंग मध्ये तर. ठीक आहे, विप्रो त्याचबरोबर होल्ड करण्याचा प्रयत्न करते, काही गरज नाही. अदानी एंटरप्राइजेस ठीक आहे, एक जवळपास रिझल्ट आहेत. सो लेवल काढले होते अदानी एंटरप्राइजचे, दोन दिवस सलग पाठोपाठ आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळाली. मुवमेंट कंटिन्यू होत असेल तर लेवल आपली असणार आहे तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशीच्या वरती, होल्ड केल्यास बिंदास बाय करा. ठीक आहे. त्याचबरोबर अदानी पोर्ट्स एक मोठा हाय बनवलेला आहे आणि ह्या लेवल्स बघा अदानी पोर्ट्सच्या, अजूनही तुम्ही बघत नसाल पाचशे चॅनलचे व्हिडिओ काढून बघा. म्हटलं होतं ब्रेकआउटला बाय करा, ब्रेकआउट पंधराशे सोळाशेला गेलाय शेअर दणकट. सो आता काय करू शकता, हाय तुटला तर बाय करू शकता, परंतु इथे सेलिंगची सुद्धा अपॉर्च्युनिटी भेटते. पुलबॅक मध्ये जर येत असेल तर एक हजार पाचशे त्रेसष्टच्या खाली सेल करू शकता हा stock. F S L one of the best movement झालेली आहे शेअरमध्ये. ठीक आहे, मस्त. आणि हाच शेअर म्हटला होता या लेवलच्या वरती होल्ड करते का बाय करा. ह्याच ड्रॉइंग्स आहेत माझ्या, बघा तीन दिवसात किती पर्सेंट जर रिटर्न काढायचं म्हटलं तर इन्व्हेस्ट केला असाल तर you can see जवळपास सतरा टक्के रिटर्न या स्टॉकमध्ये. ठीक आहे, आता हा शेअर उद्या गॅप अप झाला तीनशे वीसच्या वरती तरच बाय करा, अन्यथा बाय करू नका, थोडाफार सोडून द्या मग विषय. ठीक आहे, बाळकृष्ण इंडस्ट्रीज ठीक आहे, लेवल सांगितली होती आपण, आता ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करा, तरी आज गेल्यावरती होतं होतं थोडंफार, परंतु लेवल आपली परत एक ऍड करूया, ती म्हणजे तीन हजार चारशेच्या वरती होल्ड करताच बाय करा. समजलं असेल तर आता सांगितलं सगळ्या गोष्टी करा, लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब. इथे तुमची मित्रांनो आता रजा घेतो मी. ठीक आहे, धन्यवाद.